पुढची बातमी आहे jalgaonमधून. jalgaonच्या एका रहिवाशाला व्हॉट्सअप ऑटो डाउनलोड सिस्टीमचा फटका बसलाय आणि त्यांचं अकाउंट खाली झालंय. jalgaonचे रहिवासी निलेश सराफ ऐन दिवाळी आधी मोठ्या संकटात सापडलेत. व्हॉट्सअप वापरताना झालेल्या एका छोट्याशा चुकीमुळे त्यांना तब्बल पावणे पाच लाख रुपयांचा फटका बसलाय. निलेश यांच्या मोबाईलमधलं ऑटो डाउनलोड सेटिंग सुरू राहिलं आणि दिवाळीपूर्वीच त्यांचं दिवाळी निघालं. मोबाईलमधल्या ऑटो डाउनलोडिंग सिस्टीममुळे हॅकरनं मोबाईल हॅक केला आणि पावणे पाच लाखांवर कसा डल्ला मारला याची आपबीती निलेश यांनी सांगितली.
एल जीच्या शोरूमला जाऊन तिथून मी कस्टमर केअरचा नंबर घेतला, तो फोन लावला. कालांतराने माझ्याकडे फोन आला दोन तासानंतर साधारण की बुवा तुमची कंप्लेंट रजिस्टर झालेली आहे आणि तुमचा ॲड्रेस वगैरे द्या. तरी दोन दिवसाने म्हणजे माझा फोन दोन दिवस खूप गरम होत होता आणि त्याच्यानंतर मग तिसऱ्या दिवशी हे पैसे माझे गेले. म्हणजे.
तर अशा प्रकारांपासून सर्वसामान्यांनी सावध राहणं आवश्यक आहे.